दहावीत शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संरक्षण सेवेत अधिकारी होण्याची सुवर्ण संधी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Education powered by Spectrum Academy या युट्यूब चॅनलवर मी तुम्ही सर्वांचे हार्दिक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, forty nine Corps for boys and third Corps for girls in Nashik. Maharashtra शासनाने जास्तीत जास्त विद्यार्थी आणि मुलं मुली यांनी संरक्षण सेवेत अधिकारी व्हावं ही त्यांचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी संभाजीनगर येथे मुलांसाठी आणि नाशिक येथे मुलींसाठी सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था या स्थापित करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांचेच ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्याची सविस्तर माहिती की ही एसपीआय परीक्षा याला आपण अप्लाय कसं करायचं आहे, क्वालिफिकेशन, फिजिकल स्टँडर्ड या सगळ्यांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं, forty nine Corps for boys in Sambhajinagar आणि third Corps girls in Nashik, right. इथं हे ऑनलाईन ऍप्लिकेशन यांच्या ज्या स्पेसिफिक वेबसाईट आहेत तिथं मागवण्यात आलेल्या आहेत आणि ऑनलाईन अर्ज फक्त हाच एक मार्ग आहे या परीक्षेसाठी अप्लाय करण्यासाठी. सर्वात आधी आपण बघूयात क्वालिफिकेशन. याच्यामध्ये जर क्वालिफिकेशन आपण बघितलं तर जो विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे ते अनमॅरिड असणं गरजेचं आहे. त्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये अधिवास असणं गरजेचं आहे. Domicile in Maharashtra is very very important. तसेच कर्नाटकामध्ये आपण बघू शकतो बिदर, बेळगावी आणि कारवार या डिस्ट्रिक्ट मधले विद्यार्थी सुद्धा या एक्झामसाठी पात्र आहेत. यानंतर आपण बघूयात की इथं यांनी एक एज लिमिट दिलेली आहे. एज लिमिटमध्ये second Jan two thousand eight and first Jan two thousand eleven दोन्हीही तारखा ज्या आहेत त्या कन्सिडर केल्या जातील. एज्युकेशनल क्वालिफिकेशन, जे पण विद्यार्थी state board, C B S E, I C S E याच्या टेन्थ स्टँडर्ड मध्ये शिकत आहेत ते सगळे मुलं मुली विद्यार्थी विद्यार्थिनी याच्यासाठी पात्र ठरणार आहेत. त्याच सोबत तुमचा जेव्हा दहावीचा रिझल्ट लागेल त्यावेळेस तुम्हाला मिनिमम सिक्स्टी पर्सेंट असणं गरजेचं आहे. मी हे रिपीट करेल विद्यार्थी विद्यार्थिनींनो, सिक्स्टी पर्सेंट असणं गरजेचं आहे. त्याच प्रकारे तुमच्या आठवी आणि नववी या वर्गात वार्षिक रिझल्ट जो आलेला असतो आपला अॅन्युअल रिझल्ट, त्यामध्ये सुद्धा सिक्स्टी पर्सेंटेज आर मॅन्डेटरी. ते विद्यार्थी या परीक्षेसाठी जे आहेत ते पात्र ठरतील.
फिजिकल स्टँडर्ड, याच्यामध्ये फिजिकल स्टँडर्डसाठी जे विद्यार्थी एनडीए आणि I N A entry यांच्या ऑफिशियल वेबसाईटला फिजिकल स्टँडर्ड बद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच युपीएससीच्या वेबसाईटला सुद्धा एसपीआय वेबसाईट जी आहे आपली औरंगाबाद आणि नाशिकसाठी, याच्यावर सुद्धा ज्या फिजिकल स्टँडर्ड आहेत त्याच्यामध्ये कुठले विद्यार्थी पात्र बसतील त्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. थोडीफार माहिती आपण सुद्धा इथं बघून घेणार आहोत. त्याच्यामध्ये जर आपण हाईटचा विचार केला तर गर्ल्सची हाईट ही one hundred and fifty two centimetre असायला पाहिजे आणि त्यांचं जे वेट आहे ते असायला पाहिजे फोर्टी थ्री केजी. सेम मुलांसाठी जी हाईट आहे ती one hundred and fifty seven centimetre असायला हवी आणि वेट जे असेल ते फोर्टी थ्री केजी असायला पाहिजे. यात मुलांसाठी अजून एक बाब लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे चेस्ट. चेस्ट मध्ये आपल्याला बघायचं आहे की without expansion seventy four centimetre आणि with expansion five centimetre minimum असणे गरजेचं आहे. आता याच्यामध्ये विजन, विजन बद्दल पण त्यांनी खूप महत्वाच्या गोष्टी सांगितली आहे की कलर ब्लाइंडनेस आणि नाईट ब्लाइंडनेस, ज्या विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी असतील किंवा विजन मध्ये हा प्रॉब्लेम असेल ते याच्यासाठी अपात्र ठरतील. त्याच प्रकारे प्रॉपर त्यांनी दिलेलं आहे, इथं आपण बघू शकतो आयसाईट कशी असलं पाहिजे. Good binocular vision is very important, हा विजन साठी क्रायटेरिया आहे. त्यासोबतच आपण आता बघूयात स्टेजेस. या परीक्षेचे तीन स्टेजेस असणार आहेत. फर्स्ट आहे रिटन एक्झामिनेशन, सेकंड आहे पर्सनल इंटरव्ह्यू आणि थर्ड आहे मेडिकल टेस्ट. आपण आता बघूयात याच्यामध्ये की रिटन एक्झामिनेशनचा फॉर्मॅट काय असेल. सर्वात आधी विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे की वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला ही परीक्षा वेगवेगळ्या ठिकाणी सेंटर्सवर होणार आहे. यात तुम्हाला या एक्झामचा मोड काय असेल तर मोड असणार आहे ऑफलाईन मोड, ओएमआर शीट असणार आहे. ओएमआर शीट वर तुम्हाला जे तुमचं बरोबर उत्तर असेल ते एनसर्कल करायचं आहे. टाईप कसा असेल, मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, चार ऑप्शन्स असतील. चार ऑप्शन पैकी तुम्हाला जो करेक्ट ऑप्शन आहे त्याला एनसर्कल करायचं आहे. मीडियम कुठलं असणार आहे, लँग्वेज कुठल्या लँग्वेज मध्ये हा पेपर असेल किंवा मीडियम कुठला असेल तर तो एकमेव आहे इंग्लिश. आता याच्यामध्ये मार्किंग सिस्टीम कशी असणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार आहे. जर तुमचं उत्तर बरोबर आहे तर त्याला मिळणार चार मार्क आणि जर तुमचं उत्तर चुकलं तर त्याच्यामध्ये मायनस वन, हे मायनस वन होणार आहे, म्हणून याला आपण निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम म्हणतोय. यात जर समजा तुमचं तुम्ही जर तो क्वेश्चन स्किप केला, ते बरोबर पण नाही चुकीचं पण नाही, तुम्ही स्किपच केला आहे तर तिथं पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह कुठलाच मार्क तुमचा होणार नाही. आता याच्यामध्ये एक्झाम सिलेबस काय असणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो तुमचा एट टू टेन्थ आठवी पासून दहावी पर्यंतचा जो तुमचा सिलेबस आहे तो सिलेबस वर आधारित तुमचा पेपर जो आहे तो तयार होणार. याच्यामध्ये टोटल क्वेश्चन्स तुम्ही बघू शकता one hundred and fifty questions असणार आहेत. किती? One hundred and fifty questions. आणि हा पेपर जो आहे तो दोन सेक्शनमध्ये असेल, section A, section B, correct? किंवा पार्ट वन, पार्ट टू असं सुद्धा आपण म्हणू शकतो. जो सेक्शन ए आहे किंवा वन आहे तो असणार आहे मॅथमॅटिक्सचा, सेक्शन टू पार्ट टू तो असणार आहे तुमचा जनरल अबिलिटी टेस्टचा. आता मॅथमॅटिक्स मध्ये काय काय असेल त्याचं फुल सिलेबसचं नेक्स्ट व्हिडिओ आम्ही लगेच तुम्हाला युट्यूबवर तो उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामध्ये पूर्ण सिलेबसचं डिस्क्रिप्शन असणार आहे. याच्यावर आपण फक्त एक ओव्हरव्ह्यू घेतोय की कशा प्रकारे तुमचा सिलेबस असणार आहे. तर one hundred and fifty question, seventy five questions असणार आहेत तुमच्या सेक्शन वन मध्ये, जे की आहे मॅथमॅटिक्स, आणि section two general ability test याच्यामध्ये सेव्हन्टी फाईव्ह क्वेश्चन्स असणार आहे. Per question will carry four marks, that means total marks तुमचे असणार आहे सिक्स हंड्रेड मार्क्स. किती मार्क्स असणार आहेत? Six hundred marks. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता written test part one mathematics seventy five questions, part two general ability test seventy five questions. आता इंटरव्ह्यू मध्ये काय होणार आहे, जे पण विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत, कशासाठी, तुमची जी रिटन एक्झामिनेशन झाली आहे आणि तुम्ही ती व्यवस्थित क्वालिफाय झालेला आहात त्याच्यामध्ये, तर आयदर पुणे किंवा औरंगाबाद या दोन सेंटरवर इंटरव्ह्यू घेतला जाईल. आता याच्यासाठी तुम्हाला काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे, इंटरव्ह्यू ज्याप्रमाणे रिटन एक्झामिनेशन मध्ये जो मीडियम आहे तो इंग्लिश होता, त्याचप्रमाणे इंटरव्ह्यू मध्ये पण जे मीडियम असणार आहे ते असणार आहे English. Simple English English it means की तुम्ही कम्युनिकेट तुम्हाला एक करता आलं पाहिजे त्याच्यामध्ये, करेक्ट. यावेळेस तुम्हाला तुमचे आठवी, नववी आणि दहावी या तीन वर्षाचे रिझल्ट तुमच्या सोबत घेऊन जायचे आहेत. त्याच्यासोबत काही अदर अकॅडमिक अचिव्हमेंट असतील, स्पोर्ट्स मधले अचिव्हमेंट असतील, त्याच्यासाठी ते पण जे सर्टिफिकेट आहेत ते तुम्ही इंटरव्ह्यूला कॅरी करणं गरजेचं आहे. आता या परीक्षेसाठी तुम्ही अप्लाय कसं करणार आहात, करेक्ट. याच्यासाठी सर्वात आधी पहिली अट आहे की हे जे अर्ज आहेत ते फक्त ऑनलाईन एक्सेप्ट केले जातील आणि त्याच्यासाठी वेबसाईट दिलेल्या आहेत. मुलांना कुठल्या वेबसाईटला अप्लाय करायचं आहे, W W W dot S P I Aurangabad dot com, W W W dot S P I Aurangabad dot com आणि मुलींसाठी W W W dot girl S P I Nashik dot com, correct. मुलांसाठी या वेबसाईटवर आणि मुलींसाठी या वेबसाईटवर. आता याच्यामध्ये आपली फीस किती असणार आहे, तर ती आहे four hundred and fifty rupees, जी असेल नॉन रिफंडेबल. येस, याची फीस किती असणार आहे, four hundred and fifty rupees. याच्यामध्ये जो ऑनलाईन पेमेंट मोड असणार आहे, ज्यात तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आणि नेट बँकिंग याच्या थ्रू तुम्ही अमाऊंट पे करू शकता.
आता हा जो ऑनलाईन अर्ज जो तुमचा आहे तो अठ्ठावीस फेब्रुवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक्सेप्ट केला जाईल. अठ्ठावीस फेब्रुवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा हा फॉर्म एक्सेप्ट केला जाईल आणि याचे जे हॉल तिकीट आहे ते रिस्पेक्टिव्ह तुमच्या वेबसाईटला दहा एप्रिलला पब्लिश होतील. थोडं ही डेट मागे पुढे होऊ शकते, बट टेन्थ एप्रिल त्यांनी टेंटेटिव्ह डेट आपल्याला दिलेली आहे. आता सर्वात मोठा प्रश्न की मॅम त्याला अप्लाय कसं करायचं आहे, सिलेबस कसा असणार आहे, त्याचं फॉर्मॅट काय असेल, हे सगळं आपण याच्यामध्ये जाणून घेतलंय. पण आता याची प्रिपरेशन कशी करायची आपण आणि कुठे करायची, तर अजिबात तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही. आम्ही घेऊन येत आहोत S P I crash course. Spectrum Academy घेऊन येत आहे एसपीआय क्रॅश कोर्स. याचे फीचर्स काय असणार आहेत? याच्यामध्ये सर्वात आधी टेस्ट सिरीज, फ्रिक्वेंटली तुमची टेस्ट सिरीज घेतली जाईल, त्याच्यामध्ये फुल लेंथ टेस्ट घेतल्या जाणार आहेत. त्यानंतर त्या टेस्टचा अनालिसिस की तुम्ही कुठल्या सेक्शनमध्ये वीक आहात, कुठे तुम्ही चांगलं करत आहात, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला आम्ही रिपोर्टिंग, त्याचं अनालिसिस केलं जाईल. त्याच्यानंतर जो आपला पूर्ण सिलेबस आहे, सेक्शन ए मधलं मॅथमॅटिक्स, त्याच्यामध्ये जे जे चॅप्टर्स येतात, जे टॉपिक्स येतात ते कव्हर केले जातील. तसंच जनरल ॲबिलिटी टेस्ट मध्ये तुमचं English, social science, history, geography, civics हे सगळे चॅप्टर्स आणि हे सगळे सब्जेक्ट जे आहेत ते आम्ही तुमचे कव्हर करून घेणार आहोत. आता हे आम्ही लॉन्च कधी करतोय, तर येस, तुमची बोर्ड एक्झाम झाल्याच्या नंतरच ट्वेंटी एथ मार्च पासून आपण हे सुरू करतोय. हे जे आहे, हा जो कोर्स आहे तो तुम्हाला नाशिक, पुणे, संभाजीनगर आणि कोल्हापूर आमच्या या चार सेंटर्सवर अवेलेबल असणार आहे. त्याच प्रकारे रेसिडेन्शियल आणि नॉन रेसिडेन्शियल फॉर्म पण ठेवलेला आहे आम्ही. रेसिडेन्शियल फॉर्म म्हणजे नाशिक येथे रेसिडेन्शियल अवेलेबिलिटी असेल एसपीआय क्रॅश कोर्सची. त्याच प्रकारे याच्यामध्ये दोन मोड आम्ही दिलेले आहेत, ऑफलाईन मोड आणि ऑनलाईन मोड. आता ऑफलाईन मोड जसं मी तुम्हाला सांगितलं रेसिडेन्शियल आणि आमचे जे चार सेंटर्स आहेत तिथं सुद्धा आम्ही देणार आहोत. ऑनलाईन मोड मध्ये आमचा ऍप आहे स्पेक्ट्रम अकॅडमी, तो तुम्ही इन्स्टॉल करू शकता प्ले स्टोअर वरून. त्याच्यावर सुद्धा एसपीआय क्रॅश कोर्स म्हणून हा तुम्हाला तिथे एक प्रोग्राम मिळेल आणि त्याला तुम्ही लॉग इन करू शकता. त्याची जी पण प्रोसेस असेल ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल. त्याच प्रकारे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत किंवा स्कूल लेवलला olympiad, any kind of competitive exam, आता एसपीआय जी एक्झाम आहे त्याच्यासाठी आणि विद्यार्थ्यांना मोफत एमपीएससी रेडिओ गुरु हे आम्ही आमचं एक रेडिओ चॅनल ऑल इंडिया लेवलला सुरू केलेलं आहे, जो फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही प्ले स्टोअर वरनं तो इन्स्टॉल करू शकता. याच्यावर तुम्हाला जनरल नॉलेज, दिनविशेष, ज्या पण गोष्टी, ज्या बाबी तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम साठी इम्पॉर्टंट असतात ते सगळं आम्ही याच्यामध्ये कव्हर करतो.
आता आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आम्ही इथं दिलेले आहे. बघा, नाशिक ब्रांच आहे, पुणे ब्रांच आहे. त्यानंतर हा एसपीआय क्रॅश कोर्स आपण छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर ब्रांच या ठिकाणी सुद्धा आपण कंडक्ट करणार आहोत. पण जे मी रेसिडेन्शियल तुम्हाला सांगितलं की इथंच राहून तुमचं अकोमोडेशन आणि सगळ्या फॅसिलिटीज इथंच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील आणि तुमची जी प्रिपरेशन आहे ती महिन्याभरामध्ये इतकी चांगली करून घेऊ की तुमचा एसपीआयचा रिझल्ट हा पॉझिटिव्हच येईल, right? All the very best, my dear students. तुम्हाला एसपीआय परीक्षेसाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा, स्पेक्ट्रम अकॅडमीकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि येस, टेन्थ बोर्ड एक्झामिनेशनची तुमची प्रिपरेशन चाललीच असेल, ती पण व्यवस्थित करा. त्याच सोबत विद्यार्थी मित्रांनो, हे पण सांगू इच्छिते तुम्हाला की ज्या विद्यार्थ्यांना जास्त याच्यामध्ये फर्दर एन्क्वायरी करायची असेल तर आमचा एक गुगल फॉर्म आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो तुम्ही फिलअप करू शकता आणि त्याच्या थ्रू आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करून त्याच्या फर्दर डिटेल्स आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. तुमच्या काही कमेंट असतील, क्वेरी असतील किंवा तुम्हाला कुठल्या एका पर्टिक्युलर टॉपिकवर व्हिडिओ जर पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही करा. तसंच आमच्या चॅनल सोबत कनेक्टेड राहा. Do like, comment and subscribe our channel. Thank you.